आताच मी कपडे वाळत घालायला बाहेर आले होते, तर मला शेजारच्या बाथरूमवरती मांजर बसलेलं दिसलं. म्हणलं लाडूला दाखवू आपण, लाडू झोपला. तुम्ही बघून घ्या, हे बघा. गाढ झोपेत आहे. माझे कपडे ते झाले. आज स्वयंपाकाचं जास्त टेन्शन नाही. आज आहे एकादशी, तरी समर्थाला डब्याला भेंडी आणि चपाती बनवून दिली. शाबू भिजवलं आहे मी रात्री 12:30ला उठल्यानंतर. आणि छान असं वातावरण आहे. आज शेजारचे गाणे चालू नाही आहेत, त्यामुळे शूट करू शकते. देवपूजा ते झाली माझी. तर लाडू कसा झोपला तुम्हाला दाखवते. हे बघा, झाडाला छान असे फुलं ते लागलेत. बदाम दिलते खायला, बदाम खात खातच इथं झोपलाय. तो तो सोफ्यावरती पडू नये म्हणून दुसरा सोफा लावला. ही आहे माझ्या घराच्या गॅलरीतला शेवटचा कोपरा. इकडं चालू होते दुसरी गॅलरी, म्हणजे दुसरी गल्ली. आणि ह्या कोपऱ्यात मी व्हिडिओ अपलोड करायला येऊन थांबते. जे मला आत 80-90 मिनिट दाखवतं ते इथं 2-3 मिनटामध्ये अपलोड होतं. त्यासाठी मी दररोज मिनी ब्लॉग, मोठा ब्लॉग असला की ह्या कोपऱ्यात येऊन अपलोड करते किंवा ह्या इथं कॉर्नरवर मोबाईल ठेवून काम करते. दार उघडं ठेवते, कारण ह्या घरी आणखीन कोण भाडेकरू आले नाहीत, त्यामुळे इकडं कोण यायचा प्रश्नच नाही. त्यामुळे मोबाईल ठेवते आणि सगळ्यात महत्त्वाचं लाडूला लक्ष ठेवते, म्हणजे तो इथं येऊ नये आणि इथून धक्का मारू नये म्हणून. आणि एकदा इथून माझा मोबाईल पडता पडता वाचला आहे आदित्यमुळं. लाडू टाकायला असं मागंपुढे करत होता ना, आदित्यने पटकन त्याला पकडलं मोबाईलला आणि त्याला. तर इथं मी ह्या गॅलरीत उभारून मोबाईल घेऊन उभारते आणि व्हिडिओ अपलोड करते. हाच तो कोपरा, ह्या कोपऱ्यावरती इथं उभारते मी. इकडं आहे आमची मेन सिटी. इथं ठेवते, असा असा ठेवते तिरपा. आज इतकं वातावरण छान आहे की घरात जायला मन करत नाही, बाहेरच थांबावं. गारगार हवा, थोडीशीच झाडं आहेत पण खूप छान हिरवीगार, मन प्रसन्न. आणि मी गावाकडे राहून आलेले आहे ना, त्यामुळे मला असं झाडं झुडपं लय आवडतात. छान वाटतं इथं. शाळेत प्रार्थना चालू झाली. हॅपी बर्थडे टू you प्रार्थनेनंतर कुणाचा बर्थडे सेलिब्रेशन चालू आहे शाळेमध्ये. एकादशीची पूजा आपली.
घासल्यानंतर अशी झालेली आहे चाळणी. हे थोडे दिवस वापरानंतर निघून जाईल, पण एकदम स्वच्छ झाले. मध्ये जी जाळे पॅक होत्या हे एकदम यांचे तोंड पूर्ण खुले झालेत. मला जायला उशीर होत होता म्हणून मी तूप बनवले आणि फ्रीजमध्ये ठेवले, म्हणजे मिक्सरला फिरवून. हे बघा, अशा पद्धतीनं तूप आता आज मी याला कडवणार आहे. गार गार सगळं गोळा एकत्र येतो. तूप ठेवलंय मी इथं कडवण्यासाठी आणि इकडं करते मी आता शाबू. ह्या बाजूला चालू आहे तूप कडवणं, इथं करते मी शाबू. रात्री मी 12:30ला उठल्यावर माझ्या लक्षात आलं की एकादशी आहे, भगर पण माझ्याकडे नव्हतं. मग पटकन शाबू भिजवला. अर्धा बनवते, अर्धा सगळं आल्यावर बनवेल, त्याला खूप आवडतं. चवीनुसार मीठ, शेंगाचं कूट. झोपला की घरात अजिबात करमत नाही आणि असलं का परेशान करतो लय जागे असलं की. मी थोडं जरी काय म्हणलं त्याच्या मनासारखं नाही झालं, पप्पा जाऊ, मी पप्पा जातो असं करतो मला. तर झाले आपलं शाबूची खिचडी तयार. तर आता मी काय करते, अगोदर नैवेद्य दाखवते आणि मग मस्त घेऊया खायला लिंबू टाकून. कढई छोटे त्यामुळे लक्ष ठेवा. एकदम मऊ झालं, लुसलुशीत.
लाडू झोपला, लाडूला काढून ठेवते, उठल्यावर खाणार तो. बंद डब्यात म्हणजे मऊ राहील. झालेली आहे खिचडी मस्त अशी तयार. तर बनते तूप. खिडकीत एक सोफा ठेवला मी लाडूला बाहेर बघून खेळण्यासाठी. आणि मीच आता इथं आज शाबू खात बसले. बाहेरलं वातावरण दाखवते तुम्हाला. लाडू उठलेला आहे आणि लाडूला मी डब्यात जे ठेवलं होतं शाबू ते तो मी त्याला खायला दिला आणि मस्त असा लाडू इथं खातोय. तीन ठिकाणी जागा बदलल्या. ए लाडू, आपणाला आंटीकडे जायचं, आवर ना, भूर जाऊया. आवर तू. खा. पाणी, कप, डबा सगळं सोबतच आहे. हे तिसरं ठिकाण आहे आता. सोप्यावर बसला, दुपट्यावर बसला, आता परत इथं. हां, पाणी. तू काय खातो? काय खातो सांग ना. छाबू. ही शाबू आहे. बरं, खावा खावा, आवरा लवकर. भूर जायचं. हां, शेंगा, शाबूमध्ये शेंगा, मिरची होती पण मी काढली, तुला हा होतं म्हणून. हा करतो ना परत. हा, चलो. आता वाजलेले आहेत दुपारचे 1. मी आणि लाडू चाललो भोर फिरायला. चला तुम्ही पण आमच्यासोबत फिरायला. त्याच्याबरोबर लाडू बूट घेऊन बसला इथे येऊन. Sorry, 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 sorry. ओ बापरे, आता कसं काढावं? कसं लागलं? कोण हाणलं? पाय लागला. सगळे ऍक्टिंग आहे हा.
बस.
बस, नीट झालं. मी हात लावलेला, नीट झालं आणि ते होणारच होतं.
बस.
बस.
बस आहे.
स्कूलच्या बस यायला ते 1 वाजले त्यामुळं.
बस.
हां, पाय दे.
बस.
हां, स्कूल बस. दादाची बस आत येत नाही ना, काय करावं? दे ना. आता येणाऱ्या जूनमध्ये तुला पण स्कूलला घालते मी. तर ती बघ, राजवी आली, प्रज्ञेश आला, पुढच्या वर्षी सम्राट येणार. तुला घालू स्कूलला? दादाच्या स्कूलमध्ये घालू? ओव्हर ऍक्टिंग की दुकान, ओव्हर ऍक्टिंग की दुकान. माझी लाडू आहे का माझी लाडू? हा, चला. लाडू माझी आहे का? पप्पाची नाही?
हम्म? अम्मा घेऊन येते पप्पा. दुद्धू अम्मा, अम्मा संपला आता, तर फक्त दुद्धू, छोग्याच्या शेंगा, छान छान खाऊ. शेवगा शेव. आपण आता कुठे चाललोय?
मी.
हा.
पप्पा.
भूर चाललोय फिरायला मनीषा आंटीकडं. चला चला, आंटीचा फोन यायलाय. चला लवकर, मनीषा आंटीचा फोन येतोय. आला का नाही शमलाट? लाडू आला का नाही? चला ये ना, उतर की लवकर. हां, दादा पडला. ये चल लवकर. चिमणीचा खोपा. फ्रेंड आलंय. ऊन नाही त्यामुळे छान आहे, गारगार वातावरण. बुबूची बीबी आलत.
ते दोघांच्या मधून मागं निघते. नाही नाहीच.
मग
जा मला का राहतो माझ्याजवळ.
बाय कर माऊला.
अरे बापरे, बाय म्हण मग.
हे घर बघण्यासाठी मी आणि लाडू गेलेलो होतो. खूप सुंदर घर होतं. ह्या घराचं मला किचन, गॅलरी आणि देवघर हे प्रचंड आवडलं होतं. पण झालं असं की हे घर मी माझ्या जावंसाठी बघायला गेलो होतो आणि त्याच जाऊबाई माझ्यासोबत आहेत. तर खूप सुंदर असं घर आहे आणि पूर्ण बजेटच्या बाहेरला आहे. आम्ही आलो शाळेसाठी, तर इतकं भाडं देणं महिन्याला परवडत नाही आणि आम्ही राहतो दोन मुलं घेऊन, तर त्यामुळं इतकं भाडं खरंच नाही परवडत. आणि घर पण खूप मोठं होतं आहे. सगळं जरी साहित्य ठेवलं तरीही अर्ध्यापेक्षा जास्त घर हे खुलं राहील, इतकं मोठं आणि सुंदर घर. काय खातोय? काय खातोय? तर आता बनवायचं आहे मला लाल मिरचीतला शाबू, जे की समर्थला खूप आवडतो आणि तो आलेला आहे आता स्कूलमधून. तर समर्थ म्हणतो लाल मिरचीचा लाल भडक शाबू मला खायचा आहे. तर आता मी लाल भडकच बनवते. जाडं भरडं शेंगदाण्याचं कूट. काय झालं बाळाला? लाल शाबू.
आपण लोणी कडवून त्यातलं तूप शोधून काढतो, त्यानंतर जो हा चोथा राहतो ना तो आहे आणि ही आहे गुळ आणि शेंगदाणे वाटून घेतले. पातळ पातळ केल्यानंतर हे इतकं त्यामध्ये तूप हे झालेलं आहे आणि आपण हे जी शेंगान गूळ वाटून घेतले ते ह्यामध्ये मिक्स करायचं छान व्यवस्थित एकजीव. एकजीव पूर्ण झाले. काय झालं?
पाणी.
आता याचे लाडू बांधून घ्यायचे. याचे असे छोटे छोटे लाडू बांधून घ्यायचे. हे उपवासाला पण चालतात, लहान मुलांसाठी पण छान आहे. तर कशी वाटली माझी तुपातले बेरीपासून लाडू बनवले त्याची आयडिया नक्की कमेंटमध्ये सांगा आणि तुम्ही नक्की बनवून बघा. मी आता थोडंसं खाऊन टेस्ट करून बघितलं तर खूप छान झाले चवीला. मला वाटतं मी 2-3 वर्षापूर्वी आपल्या चॅनलवरती ह्याची बर्फी काहीतरी शेअर केलेली आहे, पण लाडू मी पहिल्यांदाच बनवलेत. हो. अगदी मस्त टेस्टी झालेत बरं का, म्हणजे छान आहेत. तर खूप टेस्टी असे लाडू आपले तयार आहेत. मला तरी आवडले बरं का लाडू, हे खूप छान झालेत. चमूनं पण खाल्लं, कसं लागलं लाडू? आवडला ना? परत बनवू?